स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
ऐन गणेशोत्सव काळात रेल्वे विभागानं नेरळ कळंब राज्यमार्गावरील पाडा रेल्वे गेट बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तोंडावर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवामुळे महत्त्वाच्या गावांना जोडणारा नेरळ पाडा येथील रेल्वे गेट जर बंद झाला तर नागरिकांचे हाल होणार आहेत. तर पर्यायी मार्गाची दुरावस्था झाल्यानं आता गणपती मूर्ती घरी नेणार कशी असा प्रश्न उपस्थित झाल्यानं नागरिक रेल्वे प्रशासनाच्या निर्णयावर संताप व्यक्त करतायत. तर मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग बारणे यांनी रेल्वे अधिकारी डी आर एम यांच्याशी संपर्क साधून नागरिकांची कैफियत मांडली असून हे काम तात्पुरतं स्थगित करण्यात यावं म्हणून सूचना केल्या आहेत. मुंबई मध्य रेल्वेचे नेरळ कळंब राज्यमार्गात पाडा रेल्वे गेट हा महत्त्वाचा गेट आहे. हजारो वाहनं या राज्यमार्गावरून प्रवास करत असून पन्नासहून अधिक गाववाड्यांना जोडणारा हा मार्ग प्रचलित आहे. परंतु या मार्गात मध्य रेल्वेचा मार्ग जात असून मध्य रेल्वेकडून या मार्गात रेल्वेचं काम सुरू करणार असल्याचे एका निवेदनावरून समोर आलंय. रेल्वे मार्गिकेतील काम सुरू होणार असल्यानं पाच सप्टेंबर सायंकाळी चार वाजल्यापासून ते आठ सप्टेंबर रात्री आठ वाजेपर्यंत हा रेल्वे गेट बंद करण्याचा निर्णय रेल्वे विभागाकडून घेण्यात आलाय. दरम्यान गणेशोत्सव तोंडावर असताना रेल्वे विभागानं घेतलेला निर्णय यामुळे अनेक समस्यांना नागरिकांना सामोरं जावं लागणार आहे. नेरळ ही महत्त्वाची बाजारपेठ असून नागरिक खरेदीसाठी येथे हजारोंच्या संख्येनं रोज येत असतात. पूर्व पश्चिमेला जोडणारा राज्यमार्ग बंद झाल्यास पर्यायी मार्ग हा नागरिकांसाठी डोकेदुखी ठरणार आहे. चार ते पाच किलोमीटरचा फेरा मारावा लागणार असून सध्या मान्सून काळात या पर्यायी मार्गाची अवस्था फार बिकट आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा हे समजायला देखील कठीण झालंय. अशातच सर्वसामान्य नागरिकांचा विचार न करता रेल्वे विभागानं सोयीनुसार ऐन गणेशोत्सव काळात रेल्वेच्या कामासाठी घेतलेला निर्णय त्यामुळे सामान्य नागरिकांचे हाल होणार आहेत. दरम्यान नेरळ नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलेले मावळ लोकसभेचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना याबाबत स्थानिकांनी सांगितलं असता बारणे यांनी ताबडतोब याबाबत रेल्वे विभागाचे अधिकारी डी आर एम यांना फोनवरून सूचित केलंय की नागरिकांना उद्भवणाऱ्या समस्या आणि येणारा गणेशोत्सव सण लक्षात घेता रेल्वे विभागानं घेतलेला निर्णय पुढे ढकलण्यात यावा म्हणून त्यांना विनंती केली आहे. एकूणच रेल्वे विभागानं नेरळपाडा गेट बंद करण्याचा घेतलेला निर्णय यामुळे समस्त नागरिक रेल्वे प्रशासनाविरोधात नाराज होते. तर आपला संताप त्यांनी सोशल मीडियावर व्यक्त करताना दिसून आले.
खासदार बारणे यांनी नागरिकांची घेतलेली दखल यामुळे नागरिकांमधून त्यांचे आभार मानले जात आहेत. मात्र रेल्वे विभाग बारणे यांच्या विनंतीला मान देणार का? गणेशोत्सव समोर असून नागरिकांच्या अडचणी समजून घेणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.